मित्रांनो, आज अं, वडगावचं मैदान झालं आणि मोठं मैदान आणि मोठ्या मैदानात आज विजय आणि नवीन जोडी आज अं, आपल्याला सापडली. आज हे कुठलं वासरू आहे?
अं, हे औरंगाबाद अ, तळेगाव म्हणून गाव आहे, फुलंब्री तालुका, जिल्हा औरंगाबाद.
हम्म.
हा.
किती दात आहे हे?
अं, हे आदात आहे अजून.
हम्म.
हा. हा, अठरा महिन्याच वासरू आहे.
हे तर- हम्म.
आदात आहे अजून.
हम्म. हे कुठून घेतलेलं?
हा, हे घरचंच वासरू आहे.
हम्म.
हा, बैल घरचाचे.
हम्म.
दो दोन्ही जोड घरचीचे, ड्रायव्हर घरचा आहे, बैल घरचे आहे.
हम्म.
काही विषय नाही, मस्त छान गाडी पळाली. गटाला शेमेला काही अन्याय नाही झाला, एकदम व्यवस्थित गाडी पळाली. लोकांना बऱ्याच जणाला अपेक्षा होती बा गाडी एक नंबर करणार. मी म्हणलं तुमचा साथ असला तर गाडी एक नंबर करणार म्हणजे करणार.
हम्म.
तर जसं लोकांची इच्छा होती तसंच काम झालं, आम्हाला लय आनंद झाला.
मित्रांनो, आज अं, बैलगाडी क्षेत्रातली सगळी दिग्गज बैल आलेली आणि सगळी टॉपची बैल आणि सगळ्यांची इच्छा असते असल्या मोठ्या मैदानात आज पाच लाखाचं मैदान एक नंबर करायची. आज ही वासरू आलं आणि त्यानं सगळ्या महाराष्ट्रात अं, घरात जागा केली, महाराष्ट्राच्या लोकांच्या घरात जा- मनात जागा केली. कारण अं, आज एकदम आलं आणि एक नंबर केला. कारण अं, पहिल्यांदा मला वाटतं हे आलं असं इकडं.
पहिलाच अं, मैदान आहे. इथे टेकवडीला आलतो मी पुरंदर केसरीला, तिथे घरची गाडी एक नंबर केलता.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे बरीच गाडी अशीच पळाली होती तिन्ही फेरे. तर मी म्हणलं चलो बा घरची गाडी पळून पाहिजे होईन, आपल्या परमेश्वरान साथ दिली तर राहीन फायनलला गाडी. पण लोकांचं बी लय मनापासून धन्यवाद झालं का बा गाडी गटाला पळाली चांगली, तर लोकांच्या लय अपेक्षा वाढली का गाडी बा फायनल करणार.
हम्म. हम्म.
मी म्हणलं तुमचा आशीर्वाद असला तर गाडी फायनलला राहणार शंभर टक्के. तर लोकांना जसं सांगितलं तसलं काम झालं, तर आम्हाला लय आनंद झाला.
ज्यावेळेस आज गटाला त्याची गाडी पळाली त्यावेळेस वाटलेलं का आज एक नंबर होईल?
हा, बऱ्याच आम्हाला नाही वाटत होतं, पण लोकांना वाटत होतं बा गटाला गाडी पळाली तर चांगली गाडी मारली, मग याच्या लोकांचं अपेक्षा होती. आम्ही म्हणलं असलं काही नाही, चांगली मारली, बैलगाडी क्षेत्र आहे, काही पण कधी पण काही पण घडू शकतं, असलं काही आम्हाला गर्व नाही आहे, पण गाडी चांगली पळाली बा.
हा.
तर मग आम्हाला थोडं शांत आनंद झाला. लोकांना लय अपेक्षा होती बा गाडी एकच नंबर करणार.
आता ही वासरू तिकडं तुमच्या इकडे सेकंदात पळतं का कसं पळतं?
हा, सेकंदात पळत. सेकंदात म्हणजे दोन तीन वेळेस ब- वासरू लय आणलेलं नाही, नवीनच खोंड या. आ, तीन चार मैदान आमच्याकडं शंकरपाटाचे केलेले आणि आता हा तिसरा मैदान आहे वासराचा. तिसरा नंब तीन फेऱ्यात तिसरा ब- तीन फेऱ्यात एकच नंबरचा मानकरी येते. आदातला दोन मैदान त्यांना एक नंबर केले, आता हे तिसरा मैदान आहे.
आता ओपनला एक नंबर केला, लय आनंद झाला आम्हाला ओपनला एक.
मित्रांनो, त्यांनी सांगितलं की ज्या ज्या वेळेस ती मैदानात उतरले त्या त्यावेळेस अं, एक नंबरचा मान पटकवला आणि आज पण एक नंबर मिळवला. आज मी मैदानात ना भरपूर प्रेक्षकांना विचारलं की बाबा ह्या वासराची गाडी कशी पाहिलेली, तर अं, खाली मी होतो सुट्टीला फायनल सुटाच्या आधी, तर सगळ्यांनी सांगितलेलं की ह्या वासरानं सेमीला लय स्पीड लावलेला, आज शंभर टक्के ही गाडी एक नंबर करणार.
हा, लय अशी बऱ्याच जणाला अं, गटाला शेमीला पाहिलं ना, बऱ्याच जणाला वाटलं होतं का गाडी एक नंबर करणार. वासरू पण छान पळतं, बैल चांगला पळतो, गाडी व्यवस्थित पळती त्याची, काही याचा विषय नाही.
आता त्या वासराकडे जर बघितलं ना तर वाटत नाही.
हा, लोकांना वाटत असं काही लोकांना वाटत नाही मूठभर वासरू आहे, काय पळाल, पण त्याच्यात अपेक्षा आहे पळाची.
हा.
जसा घोटचा सर्जा पळतो तशी अपेक्षा आहे त्याला पळाची. पळून घेतलं त्यांना, लय आनंद झाला.
काय नाव आहे त्याचं?
अं, राजा आहे.
मित्रांनो, राजा आणि त्या जोडीदार महत्वाचा असतो. आज जोडीदार त्याचा पाहिला, ह्याचं काय नाव आहे?
हे सम्राट आहे.
हम्म.
हा,
ह्याच्याबद्दल काय सांगचाल?
सम्राट तर पळतच ना, पण खोंडाचा लई आम्हाला आनंद झाला का खोंड बैला बरोबर पळाला, आम्हाला लई अभिमान झाला याचा.
हम्म. हम्म.
बैल तर पळतच, बैल नंबरातलाच आहे, असलं काही नाही, पण खोंड लय भारी.
हम्म.
हा.
आता घाटावर हे किती मैदान?
अं, घाटावर तिसरं मैदान, तिन्ही तीन मैदानात एक नंबरचीच मानकरी येते. हीच गाडी घरचीच आम्ही फोडून नाही आणली आजपर्यंत.
बघा मित्रांनो, ज्यावेळेस दोन बैल एकत्र येत असतात आणि कायम पायरा होत असतो त्यावेळेस असंही मोठं यश मिळत असतं आणि आज त्यांना यश मिळवले घरच्या जोडीनं. तुमचं ही जोडी असंच नाव अजून करेल आणि तुम्हाला इथले टॉपचं पैरे भेटतील ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.